दृष्टीने सर्वात आनंदाचा दिवस म्हणजे स्नेहसंमेलन व बक्षीस समारंभ. आज या ठिकाणी स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा विद्या मंदिराचा वार्षिक स्नेहसंमेलन व स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा भेरे एक विचारधारा पुरस्कार सोहळा या ठिकाणी संपन्न होत आहे. या आनंदमय कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे दसई विभाग विकास मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय श्री शांताराम भोईर सर, उपाध्यक्ष सन्माननीय श्री रवींद्रजी लकडे, सचिव सन्माननीय श्री मनोहर पवार सर, खजिनदार सन्माननीय श्री जयवंती विशे गुरुजी, या संचालक मंडळातील ज्येष्ठ सदस्य श्री कुंडूदादा घरत, माननीय श्री शिवरामदादा निचिते, मान्य श्री गणपतदादा पारधी, मान्य श्री विनायकजी पवार सर, मान्य श्री जयवंती भेरे, मान्य श्री नामदेवभाऊ पडवळ, मान्य श्री अनंता फरडे, मान्य श्री कमलाकर घरत, माननीय सौ पूर्वाताई फरडे, तसेच या ठिकाणी उपस्थित संस्थेचे संस्थापक सदस्य, अध्यक्ष, माजी चिटणीस, सर्व सभासद, आमच्या विनंतीस मान देऊन उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे, पंचायत समितीचे सदस्य, ग्रुप ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व कर्मचारी वर्ग, दसई केंद्र शाळा केंद्र प्रमुख सन्माननीय शरद भोईरजी, एक विचारधारा साप्ताहिकेचे संपादक सन्माननीय श्री शरदजी फरडे, एक विचारधारा साप्ताहिकाच्या संपादिका सन्माननीय सौ विद्याताई फरडे, उपस्थित सर्व पत्रकार बंधू, विभागातील राजकीय पक्षाचे सर्व नेते, या विभागातील सर्व मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष व सदस्य, या तालुक्यातील सर्व शाळांचे सन्माननीय मुख्याध्यापक व शिक्षक, सर्व महिला बचत गटाच्या सर्व अध्यक्ष व सदस्य, पालक शिक्षक संघाचे सन्माननीय उपाध्यक्ष व सदस्य, उपस्थित सर्व ज्येष्ठ व श्रेष्ठ नागरिक, सर्व माजी विद्यार्थी, या विद्यालयाचे सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, समस्त पालकवर्ग, बंधू भगिनी आणि बऱ्याच वेळापासून बसलेले माझे सर्व उत्साही विद्यार्थी, या सर्वांचे स्वातंत्र्य सैनिक Kisanbaba Vidyamandir दसईचे मुख्याध्यापक या नात्यानं आपलं सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी मी स्वागत करतोय. स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा भेरे यांच्या प्रेरणेने व स्वर्गीय शांताराम भाऊ घोलप यांच्या प्रयत्नाने आणि दसई विभागातील संस्था संस्थापक मंडळीच्या अथक मेहनतीने व कष्टाने 1981 मध्ये उभ्या राहिलेल्या या विद्यालयाला आज 38 वर्षे पूर्ण झाली. आज त्यांच्या पुण्याईने गरीबातील गरीब विद्यार्थ्याला शिक्षण मिळाल्याने कित्येक कुटुंब सुखी झाले. आज या विद्यालयात शिकलेला विद्यार्थी विविध क्षेत्रामध्ये वावरत आहे, आपला नावलौकिक कमवत आहे. मग शिक्षण क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, अगर पत्रकारिता असो, अशा सर्व क्षेत्रामध्ये आपल्या विद्यालयाचे विद्यार्थी हे चमकत असतात. आज या ठिकाणी आम्ही ज्ञानदानाचं काम करतो, जी रोजीरोटी मिळवतो ती या शाळेची पुण्याईच आहे, हे आम्ही विसरू शकत नाही. आज आपल्या समोर बरीचशी मंडळी या ठिकाणी बसलेली, ही सर्व मंडळी या शाळेचे विद्यार्थीच आहेत आणि याला आपल्या सर्वांना अभिमान आहे. शाळा म्हटली म्हणजे अध्ययन अध्यापनाचं काम वर्षभर सुरूच असतंय, यानं फक्त विद्यार्थ्याचा गुणात्मक विकास होतो. परंतु मागील वर्षापासून विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना किंवा विकास करण्यासाठी व त्यांच्या कला कौशल्याला वाव देण्यासाठी व त्यांनी मिळवलेल्या यशाचा गौरव व्हावा यासाठी स्नेहसंमेलन व बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करीत आलो आहोत.
गेल्या वर्षी झालेल्या कार्यक्रमास अतिशय चांगले सहकार्य व प्रेम मिळाल्याने कार्यक्रम यशस्वीपणे पार पडला. त्याबद्दल उपस्थित सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो आणि असेच सहकार्य व प्रेम आजही मिळेल अशी मी अपेक्षा बाळगतो. यावर्षी सर्वात मोठी आनंदाची बाब म्हणजे आपल्या शाळेसाठी कुशल, कर्तृत्ववान आणि उत्साही व धडाडीचे संस्था संचालक मंडळ लाभले. शाळा सुधारणेबरोबरच शिक्षणाविषयी सहकार्याची भावना, विद्यार्थ्यांची समस्या, पटसंख्या वाढीबाबत प्रयत्न यासाठी सतत हे संचालक मंडळ प्रयत्नशील असतात. तसेच सर्व संचालक मंडळातील पदाधिकारी शाळेच्या व विद्यार्थ्यांच्या मदतीसाठी प्रयत्नशील असतात. आपले सर्वांचं स्वप्न होतं की या ठिकाणी शाळेची एक भव्य दिव्य इमारत असावी. सन्माननीय संचालक मंडळाच्या प्रयत्नानं हे आपलं स्वप्न काही दिवसातच पूर्ण होणार आहे. संचालक मंडळाच्या प्रयत्नाने व सर्वांच्या वतीने आपण या ठिकाणी जे संचालक मंडळ आपलं स्वप्न पूर्ण करणारे आपण त्यांच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करूया. सन 2018-19 या शैक्षणिक वर्षात शाळेच्या वेगवेगळ्या प्रकारच्या कार्यक्रमामध्ये आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं.
ते वरती चढलास तरी काय हरकत नाही.
15 जुलै रोजी विद्यालयाचा 38वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या दिवशी SSC परीक्षेमध्ये प्रथम आलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला.
इकडे आता काम दाबून फ्लॅश इथे बटन दाबून इथे आला का काम टाकून एवढं फ्लॅश
तसेच स्वातंत्र्य सैनिक किसनबाबा भेरे यांच्या जयंतीनिमित्त वृक्षारोपण या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
आणि कॅमेरा बंद करून इकडे एक काडी उतरली ना, दुसरी
5 सप्टेंबर रोजी सर्वपल्ली राधाकृष्णन यांची जयंती शिक्षक दिन म्हणून साजरी करण्यात आली.
नाही आहे.
यावेळी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी शिक्षकाची भूमिका पार पाडली आणि दिवसभरात आलेले अनुभव आपल्या मनोगतातून व्यक्त केले. 7 नोव्हेंबर या दिवशी भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळा प्रवेश हा दिवस विद्यार्थी दिन म्हणून साजरा करण्यात आला.
ते अजून चार्जिंग नाही झाली.
3 जानेवारी रोजी सावित्रीबाई फुले जयंती निमित्त शाळेतील शिक्षिकांच्या पुढाकाराने व मुलींच्या वेगवेगळ्या कार्यक्रमाचे आयोजन या ठिकाणी आयोजन करण्यात आलं होतं.
पूर्ण उतरवले पूर्ण उतरवले पूर्ण उतरवले. एक गाडी उतरली ना,
10 जानेवारी रोजी माननीय अध्यक्ष व संचालक मंडळाच्या पुढाकाराने किसन बाबांच्या विचारदिंडीचे आयोजन करण्यात आलं होतं.
एक उतरली ना का लगेच चार्जिंगला लावायची. एक उतरली ना प्रॉपर
या कार्यक्रमाचं संपूर्ण नियोजन सर्व शिक्षक व विद्यार्थ्यांनी केलं होतं. यासाठी गावातील सत्संग परिवार व ग्रामस्थ मंडळीचे सहकार्य व सहभाग लाभले.
केवळ शिक्षणाने नव्हे तर विविध स्पर्धेत सुद्धा या शाळेतील विद्यार्थी सहभागी होत असतात आणि यासाठी विद्यार्थ्यांच्या सुप्त गुण व कला कौशल्यांना वाव देण्यासाठी शाळे स्तरावर वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये निबंध स्पर्धा असेल, सामान्य स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, मेहंदी स्पर्धा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याचबरोबर वार्षिक क्रीडा महोत्सवाचे आयोजन करून विद्यार्थ्यांनी धावणे, गोळाफेक, कबड्डी, खो खो, लंगडी या खेळामध्ये सहभाग घेतला. आत्ममलेक आगई या ठिकाणी झालेल्या खो खो स्पर्धेत आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांनी तालुकास्तरीय स्पर्धा जिंकून विजेतेपद पटकावले. तसेच यावर्षी तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन खातिवली या ठिकाणी आयोजित करण्यात आले होते. या विज्ञान प्रदर्शनामध्ये सुद्धा आपल्या शाळेने सहभाग दर्शवला होता. यासाठी कुमावत मॅडम आणि पडोळ मॅडम यांचं मोठं मार्गदर्शन लाभलं. त्याच्यानंतर इंटरमिजिएट चित्रकला परीक्षा, या परीक्षेमध्ये आपल्या शाळेचे 15 विद्यार्थी पास झाले. या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या शाळेचे कला शिक्षक श्री पानपाटील सर यांनी मोलाचं मार्गदर्शन दिलं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे 3 महिने सतत त्यांनी फुकटमध्ये 4-4 वाजेपर्यंत त्यांच्या जादा तासिका घेऊन मेहनत घेऊन आणि आपल्याला हे यश लाभलेले आहे. त्यासाठी खास त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतोय. अतिशय कष्टपूर्वक परिश्रम घेऊन शिक्षक मार्गदर्शक करून शाळेला यश मिळवून देतात. सन 2018-19 एक शैक्षणिक वर्ष विद्यालयाच्या दृष्टीने भरभराटीचे व ऐतिहासिक असे ठरले. आपल्या विद्यालयामध्ये 311 विद्यार्थी शिक्षण घेत असून बरेच विद्यार्थी हे आदिवासी, पण आदिवासी विद्यार्थी असून सुद्धा शाळेमध्ये जे जे कार्यक्रम होतात या सर्व कार्यक्रमामध्ये त्यांचा सहभाग असतो. या वर्षापासून दसई वगळता आपल्या परिसरामध्ये सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांना मोफत बस व्यवस्थेची व्यवस्था करण्यात आली होती. यावर्षी SSC March 2018 या परीक्षेमध्ये आपल्या शाळेचा 87% रिझल्ट लागला. परीक्षेत एकूण 94 विद्यार्थी बसले होते. यापैकी 78 विद्यार्थी पास झाले आणि त्यापैकी 42 विद्यार्थी हे प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाले. ही विद्यालयाच्या दृष्टीने ही अभिमानाची गोष्ट आहे.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शाळेच्या इतिहासातील सुवर्ण अक्षराने लिहिली जाणारी बातमी म्हणजे राष्ट्रीय आर्थिक दुर्बल घटक NMS स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या विद्यालयातून 14 विद्यार्थी परीक्षेमध्ये प्रविष्ट झाले होते. त्यापैकी 10 विद्यार्थ्यांना शासनाची शिष्यवृत्ती प्राप्त झाली. ही आपल्या सर्वांसाठी व शाळेसाठी अभिमानाची बाब आहे. या विद्यार्थ्यांना 4 वर्षासाठी 48,000 रुपये मिळणार नाही, म्हणजे अर्धा लाख रुपये. या यशासाठी विद्यार्थ्यांचे, पालकांचे व त्यांच्यासाठी अफाट मेहनत घेणाऱ्या मार्गदर्शक शिक्षकांचे, पहारट मॅडम असतील, बेरे सर असतील, चौधरी सर असतील, माले सर असतील, निकिते मॅडम असतील, कुमार मॅडम असतील, मी या सर्वांचं अभिनंदन करतोय. आता या NMS परीक्षेमध्ये जरी हा शाळेला यश मिळालं जरी असलं, शिक्षकांनी जरी मेहनत केली असली आणि विद्यार्थ्यांनी जरी प्रयत्न केले असले तरी या यशामागे आपल्या संस्थेचे माननीय अध्यक्ष शांताराम भोईर सर यांची खऱ्या अर्थाने प्रेरणा होती आणि त्यामुळेच आपल्याला हे यश मिळालं. हे झालं शाळेच्या शैक्षणिक किंवा इतर स्पर्धाबाबत. त्याचबरोबर या 2018-19 या वर्षामध्ये बऱ्याचशा सामाजिक संघटना आणि दानशूर व्यक्तीकडनं आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची मदत लाभली. यामध्ये मी सर्वप्रथम धन्यवाद व्यक्त करतो मान्य श्री शरदजी फडे यांचं की त्यांच्या माध्यमातून स्वातंत्र्य सैनिक किसन बाबा बेरे एक विचारधारा हा पुरस्कार जो आपण विद्यार्थ्यांना वाटप करणार आहोत त्या सर्व पुरस्काराची व्यवस्था सन्माननीय श्री शरदजी फडे यांनी केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. मी धन्यवाद व्यक्त करतो मुकुंद कंपनीचे की त्यांच्याकडून विद्यार्थ्यांना गणवेश, पुस्तके, वह्या व दररोज पौष्टिक लाडू हे दिले जातात. मी धन्यवाद व्यक्त करतो अनिलजी ढेरे यांचं की त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना दप्तरे म्हणजे खास करून 5वी ते 8वीच्या विद्यार्थ्यांसाठी आणि शाळेसाठी LED दूरदर्शन संच दिला. मी धन्यवाद व्यक्त करतो विंग्स फॉर ड्रीम फाउंडेशनचं की त्यांनी शाळेसाठी अद्ययावत असं ग्रंथालय, प्रोजेक्टर, टेबल आणि खुर्च्या दिल्या. मी धन्यवाद व्यक्त करतोय ड्यू फाउंडेशनचं की त्यांनी आपल्या शाळेसाठी 350 पुस्तके व नकाशे दिले. मी धन्यवाद व्यक्त करतो झुंझुनवाला कॉलेजचं, त्यांच्या ज्या मॅडम होत्या असावरे मॅडम यांनी शाळेसाठी जी प्रयोगशाळा आहे या प्रयोगशाळेसाठी त्यांनी साहित्य दिलं.
मी धन्यवाद व्यक्त करतो गुणवंत कामगार संघटना कल्याण यांचं की त्यांनी आपल्यासाठी पाण्याच्या टाकीची व्यवस्था केली आणि आर्थिक मदत सुद्धा केली. मी धन्यवाद व्यक्त करतो सन्माननीय रवींद्र लकडेजी यांचं, त्यांनी विद्यार्थ्यांसाठी चप्पलची व्यवस्था केली आणि आज हे जे बॅनर आपण लावलेले पाहतो त्या संपूर्ण बॅनरची व्यवस्था ही रवींद्रजी लकडे यांनी केली. मी धन्यवाद व्यक्त करतो श्री संतोष कंटे सरांचं की त्यांनी आपल्या शाळेसाठी 50 पुस्तके दिली. मी धन्यवाद व्यक्त करतो श्री रमेश विशे यांचं की त्यांनी आपल्या शाळेसाठी 6 महिने फ्री वायफायची व्यवस्था केली. मी धन्यवाद व्यक्त करतो रिवा फाउंडेशनचं दुबई यांनी सॅनिटरी नॅपकिन मुलींसाठी त्यांनी व्यवस्था करून दिली. मी धन्यवाद व्यक्त करतो प्रवीण मेरेजी यांचं की त्यांनी शाळेसाठी आर्थिक मदत केली. मी धन्यवाद व्यक्त करतो अशोक घरत यांचं की त्यांनी शाळेसाठी जे ऑनलाईन जी कामं असतात त्यासाठी ते सतत मदत करत असतात. मी धन्यवाद व्यक्त करतोय माझ्या शेजाऱ्यांचं, माझ्या शेजारी जे सर्व लोक राहतात त्या सर्व शेजाऱ्यांचा धन्यवाद व्यक्त करतोय की शाळेसाठी ज्या ज्या वेळेस काही मदत असेल, गरज असेल, वेळच्या वेळी ते आमचे पूर्ण करत असतात. मी धन्यवाद व्यक्त करतो मनीष भेरे यांचं, म्हणजे बबलू भेरे यांचं की ज्या ज्या वेळेस शाळेमध्ये काही कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमासाठी लागणाऱ्या सर्व फुलांची व्यवस्था ही त्यांच्या मार्फतच केली जाते. मी धन्यवाद व्यक्त करतोय डोंगरे यांचं की त्यांनी आपल्यासाठी डीजेची व्यवस्था करून दिली. मी धन्यवाद व्यक्त करतो जयवंत विदे यांचं की त्यांनी आपल्यासाठी मंडपची व्यवस्था करून दिली. मी धन्यवाद व्यक्त करतो दर्शन यांची की त्यांनी आपल्यासाठी लाइटिंगची व्यवस्था करून दिली. मी धन्यवाद व्यक्त करतो रवींद्र भेरे यांचं की ते सतत जर आपला लाईटचा काही प्रॉब्लेम त्या ठिकाणी जर आले तर त्यासाठी ते सतत मदत करत असतात. अशा प्रकारे या सामाजिक संघटनामार्फत आणि या दानशूर व्यक्तीकडून आपल्याला सतत आर्थिक आणि वस्तूच्या स्वरूपात सतत मदत होत असते. अशा प्रकारे आपल्या शाळेतील शिक्षक व विद्यार्थी अतिशय परिश्रमपूर्वक सहभाग नोंदवून त्यामध्ये यश मिळवतात. आपल्या शाळेची गेल्या 2 वर्षापासून यशस्वीपणे वाटचाल सुरू आहे. शिक्षकामध्ये असलेली कष्ट करण्याची प्रवृत्ती व विद्यार्थ्याची गुणवत्ता जी आपल्या समोर येतच आहे, त्यामुळे हे यश शाळेला मिळत आहे. अपेक्षा करतो की या पुढची वाटचाल चांगल्या प्रकारे होत राहील व शहापूर तालुक्यात एक नावारूपाला आलेली आपली शाळा दिसेल असे आश्वासन देतो आणि मी माझे मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.